महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धडाडीचं पर्व आज कायमचं चा शांत झालं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर आज सकाळी अकरा वाजता बारामती येथील विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर पूर्ण शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले लाडक्या दादांना निरोप देण्यासाठी बारामतीसह संपूर्ण राज्यातून जनसागर उसळला होता एकच वादा अजितदादा आणि एकच वादा अमर रहे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता सकाळी अजित पवार यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी काटेवाडी येथे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं ज्येष्ठ नेते शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी काटेवाडीतील निवासस्थानी जाऊन अजितदादांचं अंतिम दर्शन घेतलं सुप्रिया सुळे यांनी सुनित्रा पवार यांचं सांत्वन केलं तेव्हा उपस्थित सर्वांचेच डोळे पानावले सकाळी नऊ वाजता काटेवाडीतून त्यांची अंत्ययात्रा सुरू झाली आपल्या लाडक्या नेत्याला पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी मोठी गर्दी केली होती अजित ददनचं पार्थिव तिरुंग्यात गुंडाळून विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर आणण्यात आलं पोलिसांच्या वतीनं हवेत फैरी झाडून आणि बिगुल वाजवून त्यांना अखेरची मानवंदना देण्यात आली अंत्यसंस्कारापूर्वी पार्थिवावरील राष्ट्रध्वज सन्मानपूर्वक त्यांचे सुपुत्र जयपवार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला पार्थ आणि जय पवार यांनी आपल्या वडिलांच्या अंत्यसंस्काराचे सर्व विधी पार पडले अजितदादांच्या जाण्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच ही दुर्घटना घडली आहे आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व कोण करणार पक्षाची पुढची दिशा काय असेल आणि पवार कुटुंब पुन्हा राजकीयदृष्ट्या एकत्र येणार का असे अनेक प्रश्न आता अनुत्तरित राहिले आहेत